रामकृष्ण हरी. किंवा जीवितासी कारण जे अन्न, जरी वाखाणून सेविले ते, तरी अजीर्णाशी तेची जैसे देख, होतसे मारक विषा ऐसे. तैसा दानधर्म घडला हातून, दाविला बोलून लौकिकार्थ, इह परलोकी तारक तो साच, तरी दोषासीच हेतू होय. म्हणोनिया धर्म केला जो आपण, जगी फोकारून वाखाणिला, तरी नव्हे धर्म अधर्म तो जाण. दंभाचीही खूण सांगितली येता आता येता टवक मूर्खाचिया जिभे, जैसा ब्रह्मसभे तुच्छ लेखी, किंवा ठाणबंदी घोडा जैसा पाही, ऐरावता तेही जुमानिना, किंवा स्वर्ग तोही ठेंगणाच वाटे, जैसा सरडा ते कुंपणीच्या, किंवा तृणाचेही लाभता इंधन, अग्नी उफाळून नभी धावे, ना तरी थिल्लरी राहिला जो मासा, गणीना तो जैसा सागराते, किंवा एक दिन लाभता परान्न, जाय फुशारून रंक जैसा, तैसा दाराधन स्तुती स्तुतिविद्या मान, लाभता माजोन जाय जो का, आपुले मंदिर मोडी भाग्यहीन, साऊली देखोन आभाळाची, किंवा मृगजळ देखोनी आगळे, फोडी जैसे तळे मतिमंद, बहु बोलुकाय प्राप्त होता वित्त, होणे जे उन्मत्त ऐशा परी, तोची दर्प ऐसे जाण धनंजया, वेगळे सांगाया नको काही. आता वेदांठाई जगासी विश्वास, विश्वासी तो ईश पूज्य होय, ते तेजे परिपूर्ण आदित्या समान, ऐसा दुजे कोण जगामाजी. सार्वभौमपद हेची एक जाण, जगासी ठिकाण आकांक्षेचे. कल्पांतीही मृत्यू कल्पांतीही मृत्यू आपणा न यावा, आवडे हे सर्वांना निर्विवाद. म्हणोनी उत्साहे वेदा ईश्वराते, लागे वानाया ते विश्वजन. तरी ते ऐकोन मत्सर जो वाहे, गर्व बोलताने फुगोनिया, म्हणे एका घाशी भक्षीन तो ईश, घालीन मी विष वेदांलागी. ऐसे ऐसी मिरवोनी आपली प्रतिष्ठा, निजबळ वृथा घालवी जो. नावडे पतंगा जैसी दीपज्योती, आदित्याची खंती काजव्यासी, किंवा टिटवीने मांडिले साचार, जैशा परी वैर सागराशी, तैसा अहंतेच्या भुली माझी पायी, नाम ईशाचेही साहेना जो. आणि श्रुती लागी म्हणे मज ऐ म्हणे मज कैसी, आली छळायासी सवतही. ऐसा मान्यतेचा ताठा बळवंत, झाला जो उन्मत्त अहंतेने, रौरवाचा रूढ मार्गची तो जाण, तया अभिमान नाव ऐसे. आता आणिकांचा देखोनी संतोष, चढे क्रो क्रोधविष वृत्ती लागी. तापल्या तेलात उठे जैसा जाळ, थंडगार जळ टाकीताची, ना तरी जंबूक जळे जैसा पोटी, पडताची दृष्टी निशानाथ.
विश्वाचे आयुष्य उजळिता सूर्य पावता उदय प्रातःकाळी. देखोनी ते जैसे पापी घुबडाचे डोळे जाती साचे फुटोनिया. देखोनी प्रभात जगा होय सुख परी चोरा दुःख मृत्यूहून. सर्पा लागी दूध पाजिले केवळ तरी तो गरळ ओक ओकी जैसा. प्राशोनी अगाध सागराचे जळ होतसे प्रबळ वडवाग्नी. तयाची तो भूक वाढेची अधिक शमेना ती देख कदाकाळी. तैसे देखे विद्या विनोद वैभव इत्यादिक दैव आणिकांचे. तो तो दे दुणे वाढे रोषाचे प्रमाण. क्रोधाचे लक्षण जाण ऐसे. आता ज्याचे मन पाहता केवळ सर्पाचेची वीळ ऐसे वाटे. जणू तीक्ष्ण बाण सोडी ज्याची दृष्टी बोलणे ती वृष्टी निखारेची. आणि इतरही ज्या ज्या क्रिया होती जणू त्या करवती पोलादाच्या. या परी कठोर जयाचा आचार देखसी साचार अंतर्बाह्य. मनुष्यांमाझारी अधम तो साच जाण पा मृत्तीच जाण पा मूर्तीच माफ करा काठिण्याची. आता तुझ सांगू अज्ञानाची फोड देई अवधान धनंजया. तरी पाहे जैसे शीत उष्ण काही स्पर्शज्ञान नाही पाषाणाते किंवा जन्मांधाते रात्री आणि दिन ऐसे भेद ज्ञान नसे जैसे. जय जय रघुवीर समर्थ.